नमस्कार. आजचा जो विषय आहे, मी लाईव्ह ज्यासाठी आलोय तो आहे लातूरचा एक लहान बाळ, एक तेरा वर्षाचा एक लेकरू अरविंद खोपे याची निर्घृण हत्या करण्यात आली. ते सुद्धा एक नामांकित एक आश्रमशाळा आहे. जी आश्रमशाळा जो चालवतोय तो बीजेपीचा एक M L A, ex M L A Shivaji Kavekar. आणि जी हत्याकांड जे केलं ते एक टेंकाळे नावाचा एक भिक्कारचोट मादरचोद असा एक जो सर, त्याला सर बोलायला पण लाज वाटते. मी कधीच असं कोणत्याही विषयासाठी, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी असं बिनकामाचा लाईव्ह येऊन फक्त बोलायचं म्हणून बोलत नाही. कोणताही विषय जर एका वेळी हातात घेतला तर तो कंप्लीट करून सोडतो. कुठली याच्यामध्ये हिरोगिरी नाही किंवा फक्त चमकोगिरी नाही, कारण हा विषय एका लहान मुलाचा आहे, तेरा वर्षाचा एक बाळ. ते कुठेतरी माझ्या मनाला ही गोष्ट लागली, जिव्हारी लागली आहे मला खूप, म्हणून हा विषय मी सिरियसली घेतलाय. आणि आमची दयावान सरकारची जी टीम, आमचे लातूरचे जिल्हा अध्यक्ष निलेशभाई मांदळे आणि त्यांची संपूर्ण दयावान सरकारची टीम कालपासून तिकडे आहे. पोलीस प्रशासनाला घेराव धरून आहे. आमच्याही काही मागण्या आहेत, पण आता विषय असा झालाय की जे काही लहान मुलासोबत केलं त्याची काय चुकी होती, त्याचं वय काय, त्याला कळतं काय? आणि हे भिकारचोद जो टेंकाळे आता फरार आहे, तो आज ना उद्या भेटेल पोलिसांना, पण माझी इच्छा आहे की पोलिसांना भेटण्याच्या पहिले तो मला भेटावा. मी एक महाराष्ट्रातील सर्व जनतेला एक हात जोडून विनंती करतो, जर याचा सुगावा कुठेही लागला तर मी स्वतः या टेंकाळेवरती एक लाख रुपयाचं मी प्राइस ठेवतोय. पोलिसांच्या पहिले हा माझ्या हातात यावा ही माझी इच्छा आहे. कारण ते जे हत्याकांड केलंय ना, काय त्या पोराची चुकी होती? त्याचे वडील कुठे गुजरातला जॉब करतात, त्याची आई, सगळ्यांनी काहीतरी स्वप्न बघितलेत, काहीतरी एक त्यांना असं वाटतं की एका हॉस्टेलमध्ये माझा मुलगा सेफ आहे, आज तिकडे खाणं पिणं सगळं त्याचं शिक्षण होतंय, पुढे मोठा अधिकारी बनेल. आणि तो तिकडे आश्रमात तिकडे हॉस्टेलला असल्यामुळे आई वडील इकडे सुकूनमध्ये असतात आणि अचानक त्यांना कळतं की त्यांच्या मुलाचा हत्याकांड होतंय. त्यांना पहिले शाळेतून फोन येतो की मुलगा त्यांचा गायब झालाय, पळून गेलाय, तर कधी त्याच्या पोटातून रक्त येते, असे उडवाउडवीचे उत्तर दिले. आणि त्याचा मृतदेह जेव्हा ते लपवायला गेले तेव्हाच बरं झालं की त्या मुलाच्या घरच्यांनी बघितलं.
आणि नंतर ज्या जो संचालक जो आहे तो बीजेपीचा एक्स एम एल ए भडवा शिवाजी शिवाजी काय कावेकर, तोही फरार आहे. त्याचा मुलगा आणि तो सगळं सांभाळतो. आणि तिकडचं सीसीटीव्ही फुटेज गायब केलेलं आहे. पोलिसांना अजून आरोपी मिळत नाहीयेत. याचा अर्थ कुठेतरी पैसे देऊन घेऊनच हा व्यवहार असा चालू आहे. आणि पुढे असंच वाटतं की जर असंच फक्त निषेध निवेदन राहत गेला तर आपल्या लोकांना, गरिबांना कधी न्याय मिळणार नाही. आता तो पैसे भरणार, त्यांना आता फुटेज पण गायब झालं, जाब विचारणार कोण, निषेध निवेदन करून करणार किती? तरी सुद्धा जे लोक निषेध निवेदन आंदोलन आणि मोर्चे करतायत त्यांना ह्यावेळी नक्कीच दयावान सरकारचा पाठिंबा असेल. प्रत्येकजण आपापल्या परीने करा. फक्त एकच विनंती करतो सर्व नेत्यांना की फक्त चमकोगिरी किंवा फक्त फेसबुकमध्ये आपण फेमस व्हावं आणि हा मुद्दा फक्त गरम आहे तोपर्यंत उचलावा यासाठी करू नका. खरोखर जर करायचंय ना तर एंड पर्यंत प्रत्येक आरोपीला जर सजा होत नाही तोपर्यंत लढा. आणि तुमच्या या सर्व लढ्यांना कुठेही कसली गरज पडली, कुठली कसली ताकद पाहिजे, वरची एक लेवल पाहिजे, प्रेशर पाहिजे, ते सगळं मी करायला तयार आहे. पण कारण हे जर आपण करून त्यांना आरोपींना प्रॉपर सजा दिली तरच ह्या बिचारा जो अरविंद खोपे एक बाळ, त्याच्या आत्म्याला शांती मिळेल. काय चुकी होती, कशाला म्हणजे इथपर्यंत जायची गरज काय होती? ठीक आहे, शाळेमध्ये थोडाफार हे होतं. आता बाकीचे जे मुलं त्या हॉस्टेलमध्ये राहतात ते हॉस्टेलमध्ये आता त्यांच्या जीवाची पण भीती वाटायला लागली. त्यांच्या पालकांना पण सांगतो की तुम ह्या इथून लवकर लवकर आपल्या मुलांना इथून काढून टाका, कारण आता मुलं सेफ नाही आहेत, लहान मुलं आहेत, कोणाचं काय होतंय काही कळत नाहीये. आणि हा जो एक्स एम एल ए जो संचालक आहे त्याचे कॉलेजेस सुद्धा आहे, जी एस पी एम सगळीकडे, त्या सर्वांवर आता नोटीस निघाली पाहिजे, इथं कोणीही सेफ नाहीये. आणि मी स्वतः सर्वांना सांगतो की मी एंड पर्यंत जाणार. हा विषय फक्त आज गरम आहे म्हणून मी आलेलो आहे असा विषय नाही. एंड पर्यंत जाऊन त्याचा पूर्ण निकाल, द फैसला ऑन the स्पॉटच्या पद्धतीनेच मी काम करणार. आणि सर्वांना विनंती, हा टेंकाळे आणि त्याच्यासोबतचे साथीदार मादरचोत जर भेटतील तर असं खरंच वाटतं की मी जी गुन्हेगारी सोडली ना, असं वाटतं की आज खरंच म्हणजे यांची यांची हत्या करून टाकू आज, असं माझं डोकं फिरलंय. आज जे होईल ते होईल, पण आता याच्यापुढे सहन नाही होते. आणि फक्त बोली बच्चन करायसाठी मी आलो नाही, कारण मला ते आवडतही नाही. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की जर माझ्या हातात जर कोणी सापडलं त्याची काय हालत होईल. बाकीच्यांना तर फक्त फक्त तोडतो मी.
पण याच्या ज्याने या मुलाला मारलंय त्या टेंकाळे भडव्याचा हरामखोराचं काय करेल मी याची गॅरंटी नाही देऊ शकत. मग ज्यांना असं वाटतं की मी धमकी देतो, ज्यांना माझ्यावर काही गुन्हा दाखल करायचा करू शकता, पण हे जे घडले चुकीचं घडलंय. आता आमचे दयावान सरकारचे जे निलेश भाऊ मांदळे आमचे जिल्हाध्यक्ष संपूर्ण टीम कालपासून तिकडे आहे, सगळा त्यांनी मागमूस घेत आहेत, शोधाशोध आमचीही चालू आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या मागण्या याच आहेत की जे पण मुलाचं पोस्टमार्टम व्हावं ते लाईव्ह व्हावं, ऑन कॅमेरा, म्हणजे जेणेकरून तिथं छेडछाड होणार नाही. दुसरी गोष्ट, मुलांच्या घरच्यांना आणि जे हॉस्टेलमध्ये आता जे सध्या राहते ते विद्यार्थी, त्या सर्वांना पोलीस प्रोटेक्शन मिळावं जोपर्यंत फैसला होत नाही. आणि याच्या सर्व कॉलेजेस आणि या आश्रमशाळेवरती आता बंदी आणावी, त्याला आता आम्ही तर चालू देणार नाही. आता बंदी म्हणजे टोटल बंदी आणावी लागेल याच्यामध्ये. आणि त्यांना सपोर्ट करणारे जे जे व्यक्ती असतील त्यांची नावं निघतीलच, कारण आमची पण टीम तेवढी स्ट्रॉंग आहे आतमधले शोधायला. जे जे लोक ह्या प्रकरणामध्ये या टेंकाळे भडव्याला किंवा संचालकाला जेव्हा मदत करतील, मग तो डॉक्टर असो, पोलीस असो, वकील असो, त्या सर्वांची वारात काढेल. भले माझ्या माझे जेवढे माझे दयावान सरकारचे जे माझे कार्यकर्ते मेंबर आहेत ते प्रत्येक जण स्वतःवरती कोणताही गुन्हा घ्यायला आता तयार आहेत. पण आता ही लढाई अशी थांबणार नाही आणि ही लढाई आम्ही शेवटपर्यंत नेऊ. आणि जोपर्यंत शेवटचा आरोपी जोपर्यंत सापडत नाही आणि संचालकापर्यंत जर कोण कोणा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत हा विषय थांबणार नाही. आणि एंडपर्यंत ज्यांना सजा, फाशीची सजा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. ही फक्त लाईव्ह किंवा सोशल मीडियाची लढाई नाहीये. कोर्टापासून लीगल, इनलीगल, साम दाम दंड भेद प्रत्येक टाईपने आता दयावान सरकार ही लढाई लढणार आहे. आणि जेवढे भीम सैनिक, जेवढे काही संघटना जर या प्रकरणामध्ये आंदोलन, निषेध, निवेदन करतायत तर तुम्हाला कसली गरज लागली तर मी तुम्हाला स्वतः सपोर्ट करेल. मी आंदोलन वगैरे कधी करत नाही, पण असा काही विषय मी यांना नक्कीच सपोर्ट करणार आहे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की हा व्हिडिओ फक्त टाइमपाससाठी बनवला नाहीये. आज हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि याच्या पुढचा रिझल्ट दयावान सरकार कंटिन्यू तुम्हाला देत राहील. पण या प्रकरणामध्ये जेवढे आरोपी आहेत त्यांना शासन तर सजा देईलच, पण त्याच्या पहिले दयावान सरकार ही नक्कीच सजा देणार, हा माझा शब्द आहे. आता एवढंच बोलतो, बाकी जास्त बोलायची काही इच्छा नाही. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय.